श्रीराम. जन्मलग्न कुंडलीवरून वास्तूमधील दोष पाहणे. आता हे दोष कसे पाहतात? सुरुवातीला मी एक नियम सांगतो. आपल्या जन्मलग्न कुंडलीमध्ये कोणतेही ग्रह जे आहेत ते बिघडलेले आहेत ते पाहावे आणि त्या ग्रहांची तत्वे आपल्या वास्तूला कोणत्या दिशेस आहेत ते पाहावे. तिथे आपल्याला त्या वास्तूमधील दोष जो आहे तो सापडतो. आता हे करण्याची गरज का आहे आपणास? कारण की जन्मकुंडलीमध्ये त्या व्यक्तीचे जे ग्रह बिघडलेले असतात, अर्थात त्या ग्रहांपासूनच त्याला काही ना काहीतरी त्रास होत असतो आणि वास्तूमध्ये ज्या दिशेने त्या ग्रहाचे तत्व असते ते जर आपण तिथं काहीतरी करेक्टिव्ह ॲक्शन घेतली किंवा थोडेसे बारीक सारीक बदल केले, बारीक सारीक बदल म्हणजे इथं कोणतीही पाडधाड नाही मित्रांनो, लक्षात घ्या. वास्तुशास्त्रामध्ये कुठंही पाडधाड करण्याची काहीही गरज नसते. मुळात वास्तूमध्ये तयार झालेले जे दोष असतात ते बऱ्याच वेळा आपल्या निगेटिव्ह विचारांमुळेच तयार झालेले असतात. मग तिथं आपण थोडेसे बदलाव केले तर त्या नकारात्मक ऊर्जेला एक प्रवाह मिळतो आणि त्या जे दोष आहेत ते लहरींमार्फत घराच्या बाहेर पडून जातात. मग ह्यासाठी आपण कसे पुढे जावे, काय काय करावे, एक उदाहरण आपण डिस्कस करूया. की उदाहरणार्थ एखाद्याच्या पत्रिकेमध्ये राहू चंद्र जे आहेत हे व्ययस्थानामध्ये पडलेले आहे, म्हणजे याचा अर्थ त्याच्या पत्रिकेमध्ये चंद्र बिघडला आहे. मग चंद्राचं तत्व स्टँडर्ड वास्तुशास्त्राच्या चार्टानुसार कुठे येतं, ते येतं वायव्य दिशेला, म्हणजे पंचम किंवा षष्ठम स्थानापाशी. म्हणजे आपल्या पत्रिके आपल्या घरामध्ये, राहत्या घरामध्ये आपण वायव्य दिशेला काही ना काहीतरी बदल करणं फार गरजेचं आहे. ते काय बदल असतील ती जे ती कुंडली पाहिल्यानंतरच आपण डायग्नोज करू शकू. आता सर्वात मूलभूत माहिती आपण सुरुवातीला घेऊया की जन्मकुंडलीमध्ये वास्तुशास्त्रानुसार कोणत्या कोणत्या दिशा असतात. तर जन्मकुंडलीमध्ये प्रथम स्थान जे आहे हे पूर्व दिशा मानलं जातं. त्याच्यानंतर सप्तम स्थान जे आहे हे पश्चिम दिशा मानलं गेलेले आहे. त्याच्यानंतर चतुर्थ स्थान जे आहे हे उत्तर दिशा मानलं जातं आणि दशम स्थान जे आहे हे दक्षिण दिशा मानलं जातं. मग ह्यांचे ह्या दिशांचे स्वामी कोण आहेत वास्तूमध्ये? प्रथम स्थानाचा स्वामी जो आहे तो अर्थातच सूर्य मानला गेलेला आहे. त्याच्यानंतर पश्चिम स्थाना पश्चिम दिशेचा म्हणजे सप्तम स्थानाचा स्वामी जो आहे तो वास्तुशास्त्रानुसार शनी मानला गेलेला आहे. त्याच्यानंतर उत्तर दिशेचा स्वामी जो आहे, बल जे आहे ते बुध ग्रहाला मानलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर दक्षिण दिशे जे आहे त्याचे बल जे आहे ते मंगळाला दिले गेलेले आहे.
त्याच्यानंतर ह्या बाकीच्या ज्या चार कोपऱ्यातल्या दिशा असतात म्हणजे अनुक्रमे आपण ईशान्य आहे, वायव्य आहे, नैऋत्य आहे आणि आग्नेय आहे, ह्या ज्या दिशा आहेत ह्या दिशांचे ग्रह तत्व कुणाकडे आहेत तर जन्मकुंडलीमध्ये दुस दुसरे आणि तिसरे स्थान जे आहे हे स्थान म्हणजे ईशान्य दिशा मानली गेलेली आहे आणि त्याचा स्वामी गुरु आणि केतू या दोघांनाही दिले गेलेले आहे. म्हणजे आपल्या वास्तूमध्ये ईशान्य दिशेला गुरु आणि केतू ह्या दोघांचेही तत्व जे आहेत ती कार्यरत असतात. त्याच्यानंतर आपल्या जन्मकुंडलीमध्ये पंचम आणि षष्ठम स्थान जे असतं त्याला आपण वायव्य दिशा म्हणतो आणि त्याचे तत्व जे आहे हे चंद्रग्रहाला दिलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्या जन्मकुंडलीमध्ये अष्टम आणि नवम स्थान जे आहे ही नैऋत्य दिशा आहे आणि त्याचे तत्व राहूला दिले गेलेले आहे. त्याच्यानंतर अकरावे आणि बारावे स्थान जे आहे म्हणजे लाभस्थान आणि व्ययस्थान ते आग्नेय दिशेला गेलेले आहे आणि त्याचे तत्व जे आहे ते शुक्राला दिले गेलेले आहे. तर हा चार्ट मी इथं शेजारी आपणा दाखवत आहे. तो चार्ट आपण समोर ठेवावा आणि त्यानुसार आपल्या वास्तूमधील दोष पाहावा आणि त्याच्यामध्ये काही बदलही आपण करू शकतो. मग ते मी आता येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये काही छोटे छोटे उपाय सांगेन, ते केले तरी आपणाला वास्तूमधील बऱ्याचशा अडचणी ज्या आहेत त्या दूर होताना दिसून येतात. आता उदाहरण एक घेऊया आपण की जन्मकुंडलीमध्ये केतू आणि शुक्र ह्या दोघांची युती आहे आणि ती युती पडलेली आहे नेमकी सप्तम स्थानामध्ये. आता केतू शुक्र युती सप्तम स्थानामध्ये आहे म्हणजे इथं कोणता ग्रह, एक साधं लॉजिक आहे, शुक्र बिघडलेला आहे. मग शुक्राचे तत्व आपल्या वास्तूमध्ये कोणत्या दिशेला असते मित्रांनो? जसे की मी सांगितले की आग्नेय दिशा जी आहे ही शुक्राला दिलेली आहे, म्हणजे याचा अर्थ आपल्या वास्तूमधील आग्नेय दिशेमध्ये आपणास काही ना काहीतरी चेंजेस करावे लागतील. चेंजेस म्हणजे एवढंच की कोणती ना कोणती तरी आग्नेय दिशेला बसून काहीतरी उपासना करणे, त्या आग्नेय दिशेकडून सकारात्मक ऊर्जा येईल असे काहीतरी आपण तिथे ध्यानधारणा किंवा उपक्रम राबवणे, स्वच्छता ठेवणे अशाच गोष्टी कराव्या लागतील. ह्या व्यतिरिक्तही काही गोष्टी असतात ते मी आता येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये आपणास सांगेन. त्याच्यानंतर अजून एक उदाहरण घेऊया. चंद्र शनी जर उदाहरणार्थ चतुर्थ स्थानामध्ये असतील, म्हणजे इथं चंद्र आणि शनी असतील चतुर्थ स्थानामध्ये तर बहुधा त्या व्यक्तीच्या वायव्य किंवा उत्तर दिशेला घरामध्ये टॉयलेट असते आणि तिथून त्या व्यक्तीला निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती सारखी बाहेर पडून त्या व्यक्तीचं थोडंसं मानसिक संतुलन जे आहे ते बिघडवत असते आणि त्याला मानसिक त्रास होतात किंवा घरामध्ये काही ना काहीतरी बारीक सारीक आजार जे आहेत ते होताना दिसून येतात. ते मी फक्त एक उदाहरण डिस्कस केलं. आता चंद्र आणि शनी एकत्र आले याचा अर्थ चंद्रही बिघडलाय आणि शनीही बिघडलेला आहे. आणि चंद्राची दिशा जी आहे ही तत्व जे आहे वास्तूमधले ते वायव्य दिशेचं आहे आणि शनीचं जे तत्व आपल्या वास्तूमध्ये आहे ते पश्चिम दिशेला आहे, पश्चिम दिशेला आहे. म्हणजे या दोन्हीही दिशा ज्या आहेत वायव्य आणि पश्चिम दिशा, इथं काही ना काहीतरी आपण छोटेसे बदल करून स्वच्छता ठेवणे फार गरजेचं आहे. तर हा होता वास्तुशास्त्राचा आणि ज्योतिषशास्त्राचा संबंध दाखवणार फारच बेसिक व्हिडिओ. येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये मी अजून काही गोष्टींचा खुलासा करेन. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कमेंट्सद्वारे कळवा. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.